Voice of media Dharashiv लढा पत्रकारिता आणि पत्रकारांसाठीचा अतिशय सुंदर अशा कार्यक्रमासाठी मला आमंत्रित केल्याबद्दल सर्वप्रथम धाराशिव जिल्ह्यातील सर्व पत्रकारांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, आमदार श्री कैलाश पाटील, माजी सहकारी आणि माजी आमदार धनराज चौगुले, बाकी ह्या पत्रकार संघाचे सर्व जे प्रमुख आहेत ते ओंकार बनसोडे, रमेश पेठे, श्रीकांत मडके, निळकंठ कांबळे, संतोष वीर, प्रकाश काशी, दीपक बालकुट, आकाश करोटे, चंद्रमणी गायकवाड, रवींद्र लोकटे, दयानंद काळोखे, जसवंत सिंग बायस, रामराजे जगताप, अमोल पाटील, रवींद्र तांबे, काकासाहेब कांबळे, मनोज जाधव, मल्लिकार्जुन सोनवणे, सलीम पठाण, किशोर माळी, अलीम शेख, अजित चंदनशिवे, समीर सुटके, गोळप्पा कांबळे, दत्तात्रय भराडे, राहुल शेट्टी, प्रमोद राऊत, रामेश्वर शिंदे, धाराशिवचे जे आहेत रणजित दळवी, विलास कपट, चंद्रपती गायकवाड, प्रमोद प्रेमपाठक, ज्ञानेश्वर वाघमारे, गिरीश भगत, बालाजी माणिकराव असे सर्व उपस्थित सर्व मान्यवर, मला खूप आनंद या गोष्टीचा झाला की माझ्या हस्ते हा आपण कार्यक्रम आयोजित केला आणि या कार्यक्रमाला एवढ्या मान्यवरांना आपण बोलवलं. खरं तर धाराशिव जिल्ह्याचं पालकमंत्रीपद घेऊन आता एक दीड महिन्याचा कालावधी झालेला आहे, परंतु या जिल्ह्याचा विकास करण्याच्या दृष्टीनं जास्तीत जास्त सुविधा राज्य शासनाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आणण्यासाठी प्रताप सरनाईक प्रयत्नशील राहणार आहे. अतिशय सुंदर आणि सुंदर उपक्रम आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून घेत आहे, कारण आपण जिल्ह्यातील पत्रकारांना शासकीय जागेत घर बांधता यावे यासाठी जागा उपलब्ध करून देण्याच्या संदर्भातील मागणी केलेली आहे. धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयात मीडिया कक्षासाठी जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी केलेली आहे. आणि या अशा मागण्या खऱ्या अर्थानं गरजेच्या आहेत, कारण आम्ही शहरी भागाचं नेतृत्व करतो. मी ज्या ठाणे शहराचं नेतृत्व करतो त्या ठाण्यामध्ये सुद्धा आम्ही पत्रकारांना आमचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या मान्यतेने सगळ्या पत्रकारांना जवळजवळ दीडशेच्या आसपास पत्रकारांना स्वतःची घरं पण आम्ही उपलब्ध करून दिलेली आहे. मीरा भाईंदरला आता आम्ही त्याची सुरुवात करतोय. त्यामुळे या जागा असणं आणि त्याचबरोबर पत्रकारांसाठी कक्ष असणं ही पण गरज आहे, कारण आपण पत्रकारितेचा चौथा स्तंभ आहात. आणि मी सुद्धा शेवटी पत्रकारांचाच मुलगा आहे, म्हणजे कदाचित तुम्हाला कल्पना नसेल, पण माझे वडील हे दैनिक मराठा म्हणजे आचार्य अत्रेंचा जो दैनिक मराठा होता तिथे उपसंपादक होते आणि त्यांच्या माध्यमातून थोडंसं पत्रकारितेबद्दल आत्मीयता ही प्रताप सरनाईकच्या मनामध्ये असणारच, यात काही शंका नाहीये. त्यामुळे पत्रकारांचा कुठलाही कार्यक्रम असू द्या किंवा त्यांच्याबरोबर संवाद करण्याचा विषय असू द्या, मी नेहमी त्यासाठी आघाडीवर असतो आणि पत्रकारांना न्याय देण्याची सुद्धा माझी नेहमीच भूमिका असते.